एकदा रेल्वे प्लॅटफॉर्मवर एक भिकारी भीक मागत एक कटोरा घेऊन बसला होता. त्याच्याजवळ काही पेन्सिलींचा जुडगा होता आणि एक तरुण अधिकारी त्या भिकाऱ्याच्या शेजारून चालला होता. त्या भिकाऱ्याला त्यानं पाहिलं आणि त्याच्याजवळ असणाऱ्या खिशामध्ये असणारे चिल्लर त्या कटोऱ्यामध्ये त्यानं टाकलं आणि तो पुन्हा तरुण अधिकारी ते रेल्वेच्या डब्यामध्ये चढला. पण रेल्वेच्या डब्यामध्ये चढला तसं त्याला काहीतरी आठवलं आणि म्हणून परत तो त्या भिकाऱ्याजवळ आला आणि त्याने जेवढे चिल्लर टाकले होते तेवढेच पेन्सिलीचा जुडगा त्यानं त्या अधिकाऱ्याने घेतले. आणि अधिकारी एक शब्द बोलला, आता तूही व्यावसायिक आणि मीही व्यावसायिक. आणि तो अधिकारी तरुण तिथून निघून गेला. भिकारी त्यावेळी त्याच्या मनामध्ये आलं, अरे मी इथं काय करतोय, मी असं भीक का मागतोय, माझं शरीर तर धनधकाट आहे, तर मी असं लाचारीचं आयुष्य का जगतोय? आणि तेव्हा त्यानं त्याचं सर्व सामान उचललं आणि त्यानं तेव्हापासून त्यानं व्यवसाय चालू केला, मेहनत करू लागला. आणि त्यानंतर 6 महिन्यांनी तो एका कार्यक्रमामध्ये त्याला सन्मानाने बोलवण्यात आलं. तिथंही तो तरुण अधिकारी आला होता. त्या तरुण अधिकाऱ्याने जेव्हा त्या भिकाऱ्याला पाहिलं तेव्हा त्या अधिकाऱ्याला आश्चर्यच वाटलं, अरे काही दिवसापूर्वी ह्याला तर मी एका रस्त्यावर भीक मागताना पाहिले आणि हा इथं काय करतोय? तर तेव्हा तो अधिकारी त्या भिकाऱ्याला विचारायला गेला, अरे तू इथे काय करतोयस? तर तेव्हा तो भिकारी म्हणाला, तुम्ही त्या दिवशी मला भेटला आणि माझं आयुष्य सगळं बदलून टाकलं. त्यावेळी तुम्ही जेवढे माझ्याकडे चिल्लर टाकले तेवढेच माझ्याकडून पेन्सिला घेतल्या आणि तेव्हा तुम्ही एक शब्द बोलला, आता तूही व्यावसायिक आणि मीही व्यावसायिक. आणि तेव्हा मला कळालं मी किती लाचारीचं आयुष्य जगतोय, माझ्याकडे धनदकाट, माझे हातपाय आहेत आणि मी हे असं लाचारीचं आयुष्य का जगतोय? त्यावेळी मला स्वतःची लाज वाटली आणि म्हणून मी सगळं माझं सामान आवरलं आणि त्या दिवसापासून मी मेहनत करू लागलो आणि मेहनतीनंच आज मी सन्मानाने इथं या कार्यक्रमामध्ये आलो आहे. तुम्हीच माझं आयुष्य घडवलं, कारण की तुम्हीच माझ्यातील असणारा स्वाभिमान जागृत केला आणि त्याच्यामुळंच मी आज इथे येऊ शकलो. त्यामुळे तुमचे खूप खूप आभार. मित्रांनो, भिकाऱ्याजवळ नसणारा स्वाभिमान त्यानं जागृत केला आणि याच्यामुळे त्याला वाटू लागलं की आपण पण कष्ट केलं पाहिजे आणि कष्टानंच आपण पण या जगामध्ये सन्मानानं, मान सन्मान, आदरानं जगलं पाहिजे. आणि हीच गोष्ट त्या भिकाऱ्याच्या लक्षात आली आणि तेव्हापासून मेहनत करून त्यानं त्याचं आयुष्य यशस्वी बनवलं. स्वतःच्या हिमतीवर किंवा कष्टाने आपण आपलं आयुष्य जगू लागलो तर आपल्यालाही मान सन्मान, आदर या समाजामध्ये मिळतो. तर हेच त्या भिकाऱ्यामध्ये स्वतःचा स्वाभिमान जागृत झाल्यामुळे त्यानं त्याचं आयुष्य घडवलं. त्यामुळे मित्रांनो, दुसऱ्याच्या सावलीमध्ये उभं राहण्यापेक्षा छोटीशी का होईना स्वतःची सावली असली तर आपल्याला एक आदर सन्मान या समाजामध्ये मिळतो. तर हेच मला या व्हिडिओतून सांगायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर पुन्हा भेटत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.